वाई खुर्द ग्रामस्थांचा पंचायत समितीवर धडक मोर्चा. गावातील समस्या न सोडवल्याने संताप, सरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप. वरुड तालुक्यातील गट ग्रामपंचायत वाई खुर्द येथील महिला व पुरुष नागरिकांनी गावातील स्थानिक समस्या न सुटल्याने संताप व्यक्त करत पंचायत समिती वरुड येथे धडक देत निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या ग्रामसभेत गावकऱ्यांनी दूषित पाणीपुरवठा, सार्वजनिक शौचालयातील अस्वच्छता, वीजपुरवठा व फ्रीज लाईट दुरुस्ती, घरकुल योजनेच्या शेवटच्या हप्त्याचा प्रश्न, शेणखताचे ढिगारे, पवार वस्तीतील नाल्यांची दुरवस्था आदी अनेक गंभीर समस्या मांडल्या होत्या. मात्र सरपंच व ग्रामविकास अधिकाऱ्यांनी ग्रामसभेत गावकऱ्यांना आम्ही तुमचे काम करणार नाही, आम्ही तुम्हाला ओळखत नाही, कुठेही तक्रार करा असे उडवाउडव उत्तर दिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. तसेच ग्रामपंचायत कार्यालयात महिला व पुरुष नागरिकांची अकारण अडवणूक करून अपमान केल्याचेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यामुळे मंजूर कामे ठप्प झाली असून गावात कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ मिळत नसल्याचा आरोप नागरिकांनी केलेला आहे. गावकऱ्यांनी बरेच म्हटले आहे की या बेफिकीर व बेजबाबदार वागणुकीमुळे तातडीने चौकशी करून विद्यमान ग्रामविकास अधिकाऱ्यांची बदली करून नवे अधिकारी नियुक्त करण्यात यावेत, अन्यथा आठ दिवसाच्या आत ठोस कारवाई न झाल्यास समस्त ग्रामस्थ उपोषण किंवा तीव्र आंदोलन छेडतील, असा इशाराही निवेदनातून देण्यात आलेला आहे. निवेदन देताना वरुड तालुक्याचे शिवसेना युवा नेते अमोल भुयार यांच्या नेतृत्वात गौरव सरोदे, पवन गोरडे, नितीन सिनकर, हर्षला हमाने, सीमा युवनाते, सरला उईके, विद्या परतेती, सारिका कंगाले यांच्या नेतृत्वात पंचायत समितीमध्ये निवेदन करण्यात आले.
आज वरुड पंचायत समिती येथे सर्व वाई या गावातील संपूर्ण कार्यकर्ते नागरिक आज वरुड पंचायत समितीमध्ये दाखल झालेले आहेत. तर हे कशासाठी हे सर्वांना माहिती असेल. मला एकच प्रश्न करायचा आहे, प्रशासनाच्या प्रशासनाला विचारायचं आहे की वाई या गावामध्ये यांच्या ज्या घरासमोर आहे जे नाली आहे, नाली आता ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक हे दोन्ही लोक हे गावाचे मुख्य प्रशासक असते, बरोबर आहे, त्यांच्यावर सगळी ही जबाबदारी असते गावाची. आज मला एक एकच प्रश्न विचारायचा आहे की आज मोठ्या उपस्थितीमध्ये आज वाई या गावातील नागरिक इथे महिला तसेच जेंट्स दोन्ही लोक आज इथे उपस्थित झालेले आहे आणि ते खरंच हे खूप महत्त्वाची अशी समस्या घेऊन आलेले आहेत की ते वारंवार बरेच वेळा ग्रामपंचायतमध्ये त्यांनी तक्रार दाखल करून सुद्धा ग्रामसेवक हा अर्वाच्य शब्देत शब्दामध्ये अर्वाच्य भाषेमध्ये तो बोल बोलतो. म्हणजे किती किती मोठी एक खे, खेदाची बाब आहे की ग्रामसेवक हा कशासाठी असतो? गावातील ज्या काही अडीअडचणी आहे, गावातील ज्या काही समस्या आहे त्याची देखरेख करण्यासाठी असतो. पण ह्या लोक ह्या नागरिकांचे काम तर जाऊ द्या हो, पण साधं व्यवस्थित बोलायला सुद्धा हा ग्रामसेवक तयार नाही आहे. मग मला सांगा, ह्या लोकांनी कुठं यावं, आपला न्याय कुठे मागावा, आपली मागणी कुठे मागावी? तर हे आज सर्व लोक आज हे वरुड पंचायत समिती येथे दाखल झालेले आहे, पण आपले बीडीओ साहेब सुद्धा आज वरुड पंचायत समितीमध्ये नाही आहेत. हा किती मोठी खेदाची बाब आहे. हा तर प्रत्येक ठिकाणी हाच विषय होत आहे. वरुड तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये अशी परिस्थिती आहे की प्रशासन प्रशासन हे दुर्लक्ष करत आहे प्रत्येक गावामध्ये. हे वाईच्या गावचं उदाहरण नाही आहे, तर प्रत्येक गावाचं उदाहरण आहे. छोटे मोठे बघा, छोटे छोटे मुलं घेऊन ह्या माया माय बहिणी ह्या आज इथे आलेल्या आहेत. किती मोठी खेदाची बाब आहे. त्यांना काय गरज होती इथपर्यंत पोहोचायची? पण खरंच त्यांच्या त्यांच्या गावामध्ये त्यांच्या घरासमोर एवढी भीषण परिस्थिती आहे की ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये सांडपाणी थांबलेलं आहे. बरोबर आहे ना? थांबलेलं आहे ना? सर्व आलेले आहे ना तुम्ही, म्हणूनच आलेले आहे ना की म्हणजे ह्या ग्रामपंचायतचं असं दुर्लक्ष झालेलं आहे. खरंच माझी माझी आम्हा सर्व शिव आम्ही आम्ही शिवसेनेच्या वतीने आम्ही एकच मागणी करू शक करू इच्छितो की खरंच वाई वरुड पंचायत समिती बीडीओ साहेबांनी प्रशासनाने दखल घेऊन त्वरित त्या ग्रामसेवकावर त्वरित कारवाई कारवाई करायला पाहिजे, अशी सर्व नागरिकांची मागणी आहे ना? सर्व नागरिकांची मागणी आहे. आणि तो जो